दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीनिमित्त भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लाखो भाविक भक्तांनी घेतला महाप्रसादाचा लाभ.
महाशिवरात्रि शुभ दिन. हर साल यहाँ बहुत बड़ा महोत्सव होता है. शिवरात्रि का दूसरा दिन आज यहाँ महाभंडार बहुत बड़ा पैमाइश में भंडार होता है. क्या हज़ारों भाविक लोग यहाँ भंडारे में भाग लेते हैं.
आमदार खासदार आके गए.
आज अभी आमदार आमदार आके गए हैं, आमदार कल्याणकर साहब,
प्रणिताताई देवरे.
प्रणीताई देवरे, प्रतापराव प्रतापराव चिखलीकर का चिरंजीवी प्रणीताई आके गए हैं. ऐसा हर नेता लोग यहाँ उस समय में अशोकराव भी यहाँ आके दर्शन लेते थे. अभी बड़ा महत्व है मंदिर पे, जैसा मन्नत किया वैसा आ, फल मिलता है. इसलिए जो ना हर ये स्टूडेंट विद्यार्थी, जैसे साहब ने बताया, हर स्टूडेंट आके यहाँ मंदिर पे पाँव पड़ता है, मन्नत लेता है. इसे इसलिए जो ना इतना महत्व है ये मंदिर का. नया मोंढा के हमारे राव हमारा पूरा समिति का सेक्रेटरी, अध्यक्ष, उपाध्यक्ष बहुत मेहनत लेता है ये मंदिर के बारे में, सेवा के बारे में. ये खुद सेवा करता है, ये खुद सेवा भावी, ये खुद सेवा करके मंदिर डेवलप किया है.
नागेश्वर स्वामी विवेकानंद हॉस्पिटल, मी मंदिर व्यवस्थापन समितीचा सेक्रेटरी आहे. आमचं मंदिर हे एकोणीसशे सहासष्टपासून नव्या मोंढा येथे सुरुवात झाली मंदिराची आणि दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त आमच्या मंदिरामध्ये महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आम्ही मो महाभंडारा घेतो. प्रसा महाप्रसादाचं आयोजन दरवर्षी करतो. या प्रसादाला आजूबाजूच्या आमच्या नांदेड नगरीचे भाविक सर्व जवळपास पाच ते सहा हजार पब्लिक आमच्या इथं प्रसादाचा लाभ दरवर्षी घेते. आमच्या मंदिराची वर्षोवर्षी दरवर्षी प्रगती होत आहे. सुरुवातीला आमचं एक छोटंसं मंदिर होतं, नंतर या भव्य मंडपाचं बांधकाम आपण सर्व समाज बांधव आणि सर्व गल्लीतल्या सहकार्याने आम्ही मोठं मंदिर उभा केलं. आता आम्हाला याच दृष्टीनं वरती एक सभामंडप तयार करायचा आहे, जेणेकरून गोरगरीब लोकांचं, समाजातील आमच्या समाज बांधवाचं छोटे मोठे कार्यक्रम आयोजित करण्यात येतील. हा आमचा मंदिराचा उद्देश आहे. ना एकोणीसशे सहासष्टमध्ये झालेली आहे.
असल्यामुळे या नात्यानं आम्ही सगळे म मुकुंद वाशिमवार माझं नाव आहे आणि आम्ही या मंदिरात सेवा सगळं आमच्या मंदिर समिती करत आहे. इथं आम्ही सेवा करत आहोत. कमीत कमी आज आम्ही सेवा एक सारखं दहा वर्षापासून चालू ठेवलेली आहे आणि भंडारे दरवर्षी आमचे पाच सहा भंडारे होतात आणि पद्धतशीर आमची मंदिर सेवे समिती कामाला मागं सरकत नाहीत. आणि दर सोमवारी आमच्या इथं आरती सात वाजता होत असती आणि दररोज आरती सकाळ संध्याकाळ सात वाजता होत असती आणि दर सोमवारी आमच्या मंदिरची सजावट होती. सगळं महिला मंडळ, नया मोंढा, आज इत इतर समाज सगळं मिळून आम्ही या मंदिराची श- शान ठेवतो आणि इथं फार दूरदूरून लोक येत असतात. आणि जे लोक मागतात ते इथं त्यांना अ, हे भेटत आहे, इच्छा पूर्ण होती.
पुजारी आहे, दोन हजार बारापासून इथं अविरत सेवा करत आहे. तरी हे जागृत महादेव मंदिर आहे. आतापर्यंत किती मुलं एम बी बी एस लागले काही सांगता येणार नाही. त्याच्यामुळं सर्व भाविक भक्तांनी दर्शनाला हजारो लोक भाविक भक्त येऊन दर्शन घेत आहेत. त्यामुळे मी एवढं बोलून, दोन शब्द बोलून मी माझं.